सांगली-तासगांव मधील रक्तवीर विक्रम यादव यांचे 71वे रक्तदान दिल्लीमध्ये संपन्न. उत्तर प्रदेश खलिदाबाद येथील शिवकुमार गुप्ता यांचा दिल्ली येथे अपघात झाला. BR health care hospital, Delhi येथे उपचारवेळी दुर्मिळ रक्तगट बॉम्बे ब्लडची 2 युनिट ब्लडची तातडीची गरज पडताच हा रक्तगट दिल्ली, UP, MP सर्व भागात कोणत्याही ब्लड बँकेत नाही व रक्तदातेही नाहीत पाहिले. नंतर सोशल मीडिया व गुगल वापर करण्यात आला. सदर मेसेज महाराष्ट्र सांगली-तासगांव येथील रहिवासी विक्रम विश्रांत यादव यांना मिळताच त्यांनी बॉम्बे ब्लड ग्रुप रक्तदाते रवींद्र फापाळे, पुणे मोसी यांना माहिती देण्यात आली. तासगाव व मोसीचे रक्तदाते यांनी दिल्ली प्रवास करून लॉयन्स ब्लड बँक, दिल्ली येथे विक्रम यादव यांनी 71वे तर रवींद्र फोपाळे यांनी 31वे रक्तदान केले. महाराष्ट्राचे रक्तदाते यांनी दिल्लीत येऊन रक्तदान केले व प्राण वाचवले. रुग्णांचे नातेवाईक व हॉस्पिटल यांनी विक्रम यादव व रवींद्र फापाळे यांचे आभार व सत्कार करण्यात आला. जगातील सर्वात दुर्मिळ रक्तगट बॉम्बे ब्लड ग्रुप भारतात 180 रक्तदाते तर जगात 240 रक्तगटाचे रक्त असणारे रक्तदाते आहेत. जिल्हा सांगली संवाददाता अंकुश तानाजी सुर्वेची रिपोर्ट.